आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते यांच्या उपस्थितीत साजरा होणार मोहसिन हकीम यांचा वाढदिवस. जुन्नर आणि आंबेगाव तालुक्यातील हिंदू आणि मुस्लिम समाजातील युवकांच्या गळ्यातील ताईत, सामाजिक सेवेत नेहमीच अग्रेसर असणारे मंचर येथील हकीम कुटुंबातील सुपुत्र, एक हसतमुख आणि युवकांना मार्गदर्शन तसेच प्रेरणा देणारे, तसेच नारायणगाव येथील उद्योजक, भूमिपुत्र आणि समाजसेवक माननीय रज्जाकभाई कुरेशी यांचे जावई, सामाजिक कार्यकर्ते मोहसिन इसाक हकीम यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा 3 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता नारायणगाव येथे करण्याचे योजिले. सदर वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मुक्ताई समाज मंगल कार्यालय, नारायणगाव येथे सायंकाळी ठीक 7 वाजता संपन्न होईल. या वाढदिवस अभिष्टचिंतन कार्यक्रमाप्रसंगी हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते जावेद जाफरी यांचे बंधू अभिनेता जावेद हैदर आणि जुन्नर तालुक्याची कन्या प्रसिद्ध रील स्टार स्नेहा भुजबळ यासुद्धा उपस्थित राहणार आहे, असं त्यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून अनेक मित्र आणि मोहसिन हकीम यांच्यावर प्रेम करणाऱ्या परिवाराला आमंत्रित केलंय. मोहसिन हकीम यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने नारायणगाव नगरीमध्ये मोहसिन हकीम यांच्यावर प्रेम करणाऱ्या नातेवाईकांनी आणि मित्र परिवार यांनी फ्लेक्स रूपी शुभेच्छा सुद्धा दिल्या आहेत. त्यांच्याबरोबर तेज तुफान टीमने मुलाखत घेतली असता ते म्हणाले की, माझे मित्र परिवार तसेच माझे हितचिंतक आणि माझ्यावर प्रेम करणारे मित्र, आप्तेष्ट परिवार यांनी वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याला हे सस्नेह निमंत्रण आणि दावत समजून उपस्थित राहावे, असे आवाहन मोहसिन हकीम यांनी केलंय. चला तर मग आपण पाहणार आहोत प्रसिद्ध फिल्म अभिनेता जावेद हैदर आणि प्रसिद्ध रील स्टार स्नेहा भुजबळ यांनी मोहसिन हकीम यांच्या वाढदिवसानिमित्त काय आवाहन केलं आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज सोशल मीडिया चॅनल, नारायणगाव, जुन्नर, पुणे.
नमस्कार, मी स्नेहा भुजबळ. तर मी येत आहे 3 सप्टेंबर 2025 रोजी ठीक सायंकाळी 7 वाजता मोहसिन इसाक हकीम यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मुक्ताई समाज मंदिर, नारायणगाव येथे. तर मी येत आहे, तुम्हीही नक्की या. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल. मैं हूँ फिल्म एक्टर जावेद हैदर. मोहसिन इशाक हकीम जनता की सेवा करते हैं, सोशल वर्कर है, लोगों की मदद करते हैं, ये बहुत बड़ी बात है और उनका जन्मदिन है, तो जन्मदिन की खुशी में सब लोग आ रहे हैं नारायण गांव और इस खुशी में मैं भी आ रहा हूँ 3 तारीख को, यानी 3 सितंबर को रात को 8 बजे जन्मदिन मनाने के लिए मोहसिन इशाक हकीम साहब का. तो मिलते हैं.
नमस्कार मित्रांनो, मी दिलसे केशव. मी येत आहे 3 सप्टेंबर 2025 रोजी ठीक संध्याकाळी 7 वाजता आमचे मित्र मोहसिनभाई हकीम यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी मुक्ताई समाज मंदिर, नारायणगाव या ठिकाणी. मी येत आहे, तुम्ही नक्की या. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.